youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
त्या दिवशी सोने बघायला तिघे काकी आल्या होत्या. 16 तारखेचा हा दिवस आहे. तर त्या मला म्हटले की तुमचं सोनं दाखवा, तुमचं गंठण आणि तुमच्या सुनबाईची डिझाईन हे मला बघायची. तर मी जेवण बनवत होते त्यावेळेस त्यांना म्हटलं पण मी की आत्ताच नाही दाखवत, कारण मला जेवण बनवायचं. तर त्या मला म्हटल्या की चंदू काकाचं दुकान पनवेलला झालं आहे, तर मी तिथे जात आहे, तर तो तुम्ही आत्ताच दाखवा मला. तर माझी मुलगी म्हणली की माझ्या मोबाईलमध्ये आहे ते डिझाईन बघा. तर त्या म्हटल्या नाही, मला समोरच दाखवा. तिथे पण दाखवले फोटोमध्ये, ते पण नव्हते पाहिजे त्यांना. मग त्याच्यामुळे मी त्यांना डिझाईन दाखवायसाठी आम्ही दोघे आत गेलो आणि बेर उचलून माझे दागिने बेरमध्ये होते, मी ते त्यांना दाखवले. आणि नंतर ना आम्ही दोघींनी पाहून आम्ही दोघी बाहेर आलो. पण पूर्णपणे माझा संशय त्यांच्यावरच आहे सर. माझं सोनं त्यांनीच पाहिलं आहे आणि आज माझा नवऱ्याने एवढी मेहनत करून आम्ही आता इथंपर्यंत पोहोचलो आहे. आणि माझे दागिने त्यांनाच माहित होते, जे दागिने बघितलं ते दागिने सगळे त्यांनी नेले आहेत सर. 23 तोळा आहे, पण आता जर सध्या किंमत करायची म्हणलं तर 28 लाख आहे त्याची. आज तर किती दिवस सुरू म्हणजे हळूहळू चालू आहे. मी रोज त्यांच्यापाशी जाऊन बसते, त्यांना विचारते, तर ते बोलतात. माझ्या मुलांना पण मी घेऊन तिथे गेले होते. माझे मुलं म्हटले अजून सर कसा तपास लागत नाही, तुम्ही किती दिवस लावले, एक महिना 1.5 महिना होत आला आता हे. तर ते त्यावेळेस मला म्हटले की आम्ही तुमचंच काम करतोय, मी जेव्हा जाईन तेव्हा तेच दाखवतात फक्त, पण त्याच्यावरती काय पुढे काय आहे ते तर दाखवतच नाही ते मला. त्यांना एवढं पण म्हटलं की आम्हाला व्हॉट्सअपला फोन आला की असं असे तुम्ही पैसे घेतलेत आणि दिघेंचं नाव सांगितलंय, 5 लाख तुम्हाला दिलेत आणि दिघेंनी पैसे हे करून पोलीस स्टेशनला दाबले आहे ते प्रकरण तुमचं, असं पण सांगितलं त्यांनी आम्हाला.
या गुन्ह्याचा तपास कोणाकडे आहे?
प्रताप चव्हाण आहेत त्यांच्याकडे आहे, पण ते पण करतात, पण कसा करतात हे मला समजत नाही सर. आज 1.5 महिना होत आला, मी रोज त्यांच्यापाशी जाते, मुलासारखे जाऊन बसते तिथं, पण अजून काहीच तपास नाही सर. माझं सोनं आणि माझे मिस्टर आहेत ना, आज त्यांचे दोन्ही किडनी खराब झाल्यात, आयुष्य गेलं आमचं मेहनत करण्यात. आणि पनवेलला जाऊन मी तक्रार केली आहे आणि शंभूराजे त्यांची पण तक्रार केली आहे, पण अजून काय त्याच्यावरती हे नाही झालं. ते तर बोलतात तुमचं काम चालू आहे, पण मला नाही वाटत की हे काम ते होऊ शकतं. आज किती 1.5 महिना होत आलं, पण अजून काहीच पुरावा नाही. आणि ते माझ्या मुलांना पण त्या दिवशी बोलले की तुमच्याच घरात सोनं आहे आणि मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता बाहेर काढू शकतो, असं पण ते प्रताप चव्हाण सर मला बोलले. त्या दिवशी मी गेले होते मुलांना घेऊन, तर माझे मुलं बोलले की आता आम्हाला बंद करा. आणि त्यांना मी हेच प्रयत्न केला की माझं सोनं आहे तर मला हुडकून द्या तुम्ही, आत्ताच चला माझ्या संघात. तेव्हा ते परत जाऊन बसले.
मी सांगितलं माझं मोनिका दिघेवरती ना संशय आहे, कारण त्या दागिने बघायला आल्या होत्या आणि दागिने ठेवताना पण तिथेच होत्या आणि नंतर ना चावी पण माझी त्यांच्यातच आहे. तर माझा पूर्णपणे संशय त्यांच्यावर आहे. 100% मी सांगितलं पण सांगितलं माझा संशय त्यांच्यावरती, पण त्यांनी माझी अजून काय दखल घेतली नाहीये. आज किती दिवस झाले, 1.5 महिना झाला.
का पोलिसांनी
तर आम्ही पोलिसांना ते नंबर दिला की आम्हाला असा असा फोन आलाय आणि तुम्हाला पैसे दिले म्हणून तुम्ही आमचं काम करत नाही का? तर ते बोलले हे बाहेरनं फोन आलेला आहे. तर आम्ही त्यांना नंबर दिला आणि तुम्ही बघा म्हटलं ते कुठनं फोन आलाय ते. पण एवढंच की त्यांनी दिघे म्हणून नाव सांगितलंय. दिघे, मोनिका दिघे आहे, त्याच्याकडे माझी एक चावी आहे.
सीसीटीव्ही आहे ना इथे लावलेली?
ते आता लावलाय,
आम्ही आत्ता लावलाय तो.
हो ना.
चोरी झाल्यानंतर आम्ही आठवड्याने तो सीसीटीव्ही लावला.
आता
सोसायटीत आहेत ना सीसीटीव्ही त्याच्यात
फ्लोअरवरती नाहीये.
फ्लोअरवरती नाहीये, लिफ्ट मध्ये आहेत सीसीटीव्ही.
लिफ्ट मध्ये आहेत आणि त्यांच्याकडे पण आहे. आणि माझी चोरी झाल्यानंतर ना मी त्यांच्याकडे गेले, माझा मुलगा तिथे होता. मी म्हंटल की माझे दागिने काहीच नाही, बॉक्स पूर्ण खाली आहे. तर मोनिका दिघे आणि माझा मुलगा घरात आला आणि आल्यानंतर ना मी त्याला सांगितलं आपले दागिने घरात नाही, सगळे बॉक्स खाली आहेत. तेव्हा दिघे 2 मिनिटं थांबले आणि मला म्हटले की ताई रडू नका, तुमचे डबल सिंगल गेले ना मी तुम्हाला डबल दागिने करून देते. आज कुठली मुलं किंवा माझी बहीण मुलगा मला म्हणणार नाही, ते मला तसे बोलून गेल्या. ही गोष्ट झाल्यानंतर ना ते 2 मिनिटात घरी गेल्या, मोबाईल घेऊन घरात बसल्या. आणि त्यांना मी 1-1.5 तास मला वाटलं ते येतील, माझं असं असं झालंय, संकट आले माझ्यावरती. तर आले ना, मी माझ्या मुलीला म्हटलं चला आपण त्यांच्यात जाऊया आणि त्यांच्याकडे कॅमेरा आहे त्यातून आपण हे घेऊया आणि पोलीस कंप्लेंट करूया. तर त्यांनी आम्हाला ते फोन दिलाच नाही त्यांचा. आणि 15 मिनिटाचा 20 मिनिटाचा असं त्यांनी मोबाईलवरती आम्हाला हे केलंय, पूर्णपणे देतच नव्हते आम्हाला. ते 3 दिवसांनी नंतर ना कॅमेराचं हे दिलं, ते पण ते सर आले म्हणून ते दिलं त्यांनी.
क्राईमवाल्यांनी तो ऍक्सेस घेतला.
त्यांनी दिलंच नाही. ते बोलले की आता इथं काय चाललंय, इलेक्शन हे सोसायटीचं होतं, तर ते त्यांना पूर्ण हे करायचं होतं.
बोला बोला तुम्ही बोला.
ज्यावेळेस आम्ही FIR द्यायला गेलो होतो त्यावेळेस आमच्या समोरच्या एक उगले काकी त्यांच्या व्हॉट्सअपवरून मोनिका दिघे आणि त्यांनी मला कॉल केला होता की तुम्ही आता FIR देऊ नका, सोसायटीमध्ये इलेक्शन आहे, तर सस्पेक्ट म्हणून मोनिकाला पोलीसवाले उचलतील, त्याच्यामुळे इलेक्शनचा रिझल्ट वेगळा लागू शकतो,
मग
त्या स्वतः पोलीस आहेत.
तुम्ही आता तपास देऊ नका, तुम्ही हे सोमवारी FIR द्या. आम्ही शुक्रवारी शनिवारी FIR दिली होती, तर ते म्हणले की तुम्ही सोमवारी FIR द्या.
पोलीस कोण आहे?
ज्यांनी आम्हाला कॉल केला होता,
कॉल केला होता,
उगले काके आहेत, पोलीस मध्ये आहेत त्या.
मला पण कॉल आला होता, ते आम्हाला म्हणले की FIR देऊ नका, 2 दिवस थांबा, कारण की सोसायटीचं त्या दिवशी इलेक्शन पण होतं.
इलेक्शन होतं.
तर FIR दिली तर मोनिका सस्पेक्ट आहे, तिला अटक करतील पोलीस, घेऊन जातील, त्यामुळे आपल्या इलेक्शनवरती पण हे येईल, रिझल्ट वेगळा लागेल, त्यामुळे तुम्ही 2 दिवस थांबा.
रिझल्ट वेगळा लागू शकतो.
आणि ते कॉल जेव्हा आला, उगले काकीने आम्हाला कॉल केला होता, तेव्हा मोनिका दिघे त्यांच्या सोबत होत्या, त्या दोघींनी मिळून कॉल केला होता. मला 2 कॉल केले, दादाला 1 कॉल केला होता आणि आम्हाला FIR देऊ नका असं म्हणत होते, 2 दिवस थांबा. तेव्हा पण त्यांना इलेक्शनचं जास्त महत्व होतं, आमचं सोनं गेलं त्याचं त्यांना काहीच नव्हतं.
आणि पोलिसांना हे गोष्ट आम्ही सांगितली की आम्हाला असा असा फोन येतोय, तर ह्याच्यावर सोसायटीचं इलेक्शन चालू, त्याच्यावर काही फरक पडत नाही. ते म्हटले त्याचा आणि ह्याचा काही सवाल नाही, तुम्ही आता देऊ शकता ते. मग आम्ही तिथे कंप्लेंट दिली आणि नंतर आम्ही घरी आलो.
आम्ही ज्यावेळेस संशय व्यक्त केला त्यावेळेस आम्हाला पोलीस स्टेशनमधून हे पण सांगण्यात आले की तुम्ही आता आम्हाला संशय व्यक्त करताय, लेखी तक्रार देताय, पण ज्यावेळेस समजा आरोपी सिद्ध नाही झाला, समजा मोनिका दिघे सिद्ध नाही झाला, तर ते तुमच्यावरती नुकसानीचा दावा टाकू शकतात.
हा, हे पण गोष्ट झाली.
तुम्हाला आता तुमचं 25 लाखाचं सोनं गेलं, 30 लाखाचं सोनं गेलं, त्यापेक्षा डबल किंवा त्यापेक्षा 4 पटीने तुम्हाला त्याची नुकसान भरपाई द्यायला लागते.
त्यावेळेस डबल जाईल तुमचा.
त्यामुळे तुम्ही कोणाचं असं नाव घेऊ नका इथे, असं पोलीस स्टेशन मधून आम्हाला वारंवार सांगण्यात येत आहे.
म्हणजे हे केस दाबायचा प्रयत्न पूर्ण चालला आहे आणि हे पैसे भरून काम चाललं आहे सर. हे सर मी सांगितलं तरी त्याला पकडत नाहीये. आणि माझ्या मुलाबाळा, माझ्या हसत कुटुंब आहे, एवढं हसत खेळत राहणार, आज त्यांच्यावर हे संकट आले सर. माझे मिस्टर दोन किडनी खराब झाल्या, आयुष्यभर काम करून आम्ही.
दसऱ्याच्या दिवशी आमच्या वडिलांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता. त्याच्यामध्ये त्यांचं नशीब एवढंच होतं की त्यांना ते लगेच हे झालं, म्हणून आम्ही त्यांना BMC मध्ये हे केलं. तिथे पण आमचा जवळजवळ 2-2.5 लाख रुपये खर्च झाला आहे. आणि वरून ते आम्हाला ते विचारतात की तुमचं नक्की सोनं चोरीला गेलंय का, का तुम्ही असं हे करताय, हे करताय, असं तसं आम्हाला म्हणजे आजूबाजूच्या पण विचारत आहेत आणि पोलीस स्टेशन मधून पण तेच होतंय की मग तुमच्या घरातल्यांनी सोनं चोरलं असेल. मग आम्ही त्यांना हे पण सांगितलं, घरातल्यांनी जर चोरलं असेल तर आम्हाला तुम्ही अरेस्ट करा, तुमच्या पद्धतीने कसं तुम्हाला हे करायचं तसं आम्हाला हे करून तुम्ही आम्हाला फक्त एकच आहे, घरातलं असो किंवा बाहेरचं असो किंवा दुसऱ्या शेजारी पाजारी असो किंवा नातेवाईक, आम्हाला फक्त आमचं आम्हाला सोनं भेटलं पाहिजे. असं आरोपी आम्हाला कोण घरात नाही म्हणून आम्हाला हे नाही घ्यायचं किंवा काय नाही.
आणि चव्हाण सर मला बोलले तुम्ही काही 5 तोळेच का मुलीला घातले तर आज शिकवायचं हुंडाबंदी असतानाही माझ्या मुलीला मी 5 तोळे घालून
आता हुंडाबळी असताना तुम्ही जर हे करत असाल
चव्हाण कोण?
PSI
Pratap Chavan मला बोलले
ज्यांच्याकडे आमची केस आहे,
आयो सध्या माझ्या बहिणीला मी 15 तोळा सोनं, 10-15 तोळा सोनं घातले, त्यांचं लग्नाला गरीब माणूस पण लग्न लावून देतो.
की तुम्ही मुलीला 5 तोळे का घातले. हा
मग तुम्ही एवढं हे असताना बहिणीला डायरेक्ट
हा
तुमच्याकडे एवढं सोनं असताना तुम्ही तिला 5च तोळं का घातले?
विचारण्यात आलं की तुमच्या घरी 35-40 तोळं सोनं असताना तुम्ही 5 तोळं का सोनं घालण्यात आलं?
आमची चावी पण त्यांच्याकडेच आहे. ज्या 16 तारखेला आम्ही सोनं दाखवलं होतं आणि 26 तारखेला आम्हाला कळलं आमचं सोनं गेलंय. तेवढ्या 10 दिवसात आम्ही एकदा शू रॅक मध्ये चावी ठेवली होती, ती पण एक 5-10 मिनिटच होती.
आणि त्यावेळेस
त्यानंतर पूर्ण म्हणजे 2 महिन्या आधीपासूनच आमची चावी मोनिका दिघेंच्या घरात होती आणि एवढ्या 10 दिवसात आम्ही कुठेच चावी दुसरीकडे पण नव्हती ठेवली.
वापरलं त्याच्यामध्ये, पण त्यांचं कसं क्राईम पण एक काय म्हणणं होतं की बाबा ते वारंवार सगळ्यांनी केलं, त्यामुळे तो थोडासा म्हणजे आपण हे नाही करू शकत. त्याच्यानंतर पण त्यांनी ससा म्हणजे तो घेऊन गेले.
त्याच्यावरती सगळे
त्याचे पण आता आमचे घरच्यांचे पण सगळ्यांचे हे केलेले आहेत, पण अजून त्याचे काय रिपोर्ट काय आलेले नाही. घरच्यांच्या हाताचे कसे घेतलेले.
आम्ही जेव्हा पण पोलिसांकडे जातो आणि बोलतो की आम्हाला त्यांच्यावर संशय आहे, तुम्ही काहीतरी ऍक्शन घ्या वगैरे, तर ते त्यांना नेहमी डिपेंड करतात की त्यांची बाजूने घेतात. आणि त्या दिवशी आम्ही सगळे फॅमिली गेलो होतो.
त्यांची बाजू साहेब त्यांच्याविषयी आजपर्यंत एकही शब्द बोलले नाही. सगळं आरोप ती सगळ्या माझ्या मुलांवर आणि माझ्या कुटुंबावर चाललाय.
आम्ही त्या दिवशी गेलो होतो पोलिसांकडे सगळे फॅमिली, तर ते डायरेक्ट म्हणले की सोनं तुमच्याच घरी आहे, तुमच्याच घरात त्यांनी घेतलंय, असं माझ्या मम्मी पप्पांना बोलले आमच्या समोर.
हा मी बोलले आता चला दाखवायला मी बोलले सुद्धा त्यांना.
आणि म्हणले मोनिका दिघे माझ्या नजरेतून क्लीन चिट आहे तिचा नवरा आणि हे.
हा,
तोपर्यंत सोनं त्यांनी कॅमेरा चेक नव्हता केला. आम्ही विचारलं त्यांना की तुम्ही डिलीट फुटेज चेक केली का, एवढ्या 10 दिवसांमध्ये जेव्हा जेव्हा कॅमेरा बंद झालेला ते चेक केलं का? त्याला त्यांचं सगळ्याला उत्तर नाही होतं. मग ते कोणत्या अर्थाने आम्हाला म्हणले की तुमच्या घरातच सोनं आहे.
कॅमेऱ्यामध्ये एक तासाचं 10 मिनिटाचे 20 मिनिटाचे असे गॅप आहे.
गॅप आहे,
त्यांना विचारलं की ते गॅप कशामुळे, तर त्यांचं काय म्हणणं आहे की ते टेक्निकल एरर आहे किंवा कॅमेरा हँग होतो त्याच्यामुळे.
टेक्निकल एरर आहे, हँग होतोय,
आता होतच नाही. त्यांचा कॅमेरा पूर्ण सगळ्या साईडला फिरत होता.
त्या 10 दिवसामध्ये 16 तारखेपासून 26 तारखेपर्यंत सोसायटीमध्ये लाईट कोणाचीच गेली नव्हती.
हा हा.
लाईट जर गेली नाही तर कॅमेऱ्यामध्ये हे म्हणजे गॅप तर येऊ फुटेजमध्ये एकतर वायफाय बंद केला असेल किंवा मोबाईल मधून हे कॅमेरा बंद केला असेल, हे असे सस्पेक्ट आहे.
फुटेज घेणं, हा.
त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे डाऊट पूर्णपणे. आमचं एकच म्हणणं आहे की मग पोलीस स्टेशनला जर तपास होत नसेल तर तो तपास काढून पोलीस स्टेशन मधून आम्हाला तो क्राईम मध्ये द्या, आम्ही क्राईम मधून तपास आम्ही हे करून घेतो. त्या स्वरूपात आम्ही आता काल सीपीला अर्ज केलेला आहे, तर आम्ही आता मंगळवारी त्या संदर्भात सीपीला पण भेटायला जाणार आहे.
youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.